नमस्कार, आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने सांडगे करणार आहोत. त्यासाठी 2 वाट्या इथे हरभरा डाळ घेतली आहे. इथे माझी ही हरभरा डाळ घरगुती आहे, अनपॉलिश आहे. त्यानंतर 1 वाटी आपण मूग डाळ घेणार आहोत व अर्धी वाटी इथे उडीद डाळ घेणार आहोत. आता या सर्व डाळी आपल्याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायच्या आहे, म्हणजे डाळीतील सर्व असलेली घाण निघून जाते व डाळी ह्या स्वच्छ होतात. आता या ठिकाणी आपल्याला डाळी बुडतील इतपत पाणी घालायचं आहे व डाळी ह्या साधारण 4 ते 5 तासांसाठी छान अशा भिजून घ्यायच्या आहे. इथे आता 4 ते 5 तास झाले आहेत. इथे बघू शकता डाळी ह्या छान अशा आपल्या भिजल्या आहेत. आता ही डाळ आपल्याला चाळणीत काढून घ्यायची आहे, म्हणजे त्यातील सर्व पाणी हे निघून जाईल. अशा पद्धतीने आपण डाळ ही आता निथळत ठेवणार आहोत. डाळ निथळत आहे तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊयात. मसाला करण्यासाठी इथे मी 3 ते 4 लसणाचे कांदे घेतले आहेत, ते छान सोलून घेतले आहे. त्यानंतर 3 ते 4 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे, मूठभर कोथिंबीर व 1 चमचा जिरं घेतला आहे. तुम्ही इथे हिरव्या मिरचीऐवजी लाल सुकलेल्या मिरचीचा देखील वापर करू शकतात. आता सर्व पदार्थ आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून छान असे दळून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने मसाला देखील आपला तयार झाला आहे. आता निथळलेली डाळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यात छान अशी फिरवून घ्यायची आहे. डाळ बारीक करताना इथे तुम्ही बघू शकतात रवाळच मी इथे बारीक केली आहे. डाळ ही खूप जास्त बारीक झाली की वडे हे आपले भाजी करताना लवकर शिजत नाही, त्यामुळे डाळ ही रवाळच ठेवावी. आता अशा पद्धतीने सर्व डाळ इथे मी दळून घेतली आहे. त्यात आपण तयार केलेला मसाला घालून घेतला आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद घातली आहे व 1 मोठा चमचा भरून काश्मीरी लाल मिरची पावडर घातली आहे. त्यानंतर चवीनुसार 1.5 चमचा इथे मी मीठ घालून घेतला आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला छान असं डाळीत एकत्र करायचं आहे. काही ठिकाणी यात कांदा देखील बारीक चिरून घातला जातो. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कांदा देखील यात घालू शकतात, परंतु कांदा घालून केलेले सांडगे हे जास्त दिवस टिकत नाही. आता आपले सांडग्याचे पीठ छान असं तयार झालं आहे. आता एका ताटावर मी पेपर घातला आहे, तुम्ही खाली तेल देखील लावू शकतात. आता ज्यावेळी आपण सांडगे करतो त्यावेळी अशा पद्धतीने 5 आपण पांडव केले जातात व त्याची पूजा केली जाते व इथून पुढे आपल्या वाळवणाला सुरुवात होते. इथे मी देखील 5 पांडव करून घेतले आहेत व आता आपण राहिलेले छान असे वडे किंवा सांडगे तोडून घेणार आहोत. अशा पद्धतीने तुम्हाला हव्या त्या आकारात आपल्याला सांडगे हे तोडून घ्यायचे आहे. इथे तुम्ही बघू शकतात आपलं परफेक्ट असं याचं पीठ तयार झालं आहे. आपले वडे किंवा सांडगे थोडे देखील रेलत नाही, छान असे काटेदार असे सांडगे आपले तयार होत आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठी याची साईज करू शकतात. अगदी छान असे झटपट हे तयार होणारे पारंपरिक सांडगे एक ताट मी इथे करून घेतले आहे. आता या ठिकाणी दुसरी पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे. थोडेसे ताटाला मी या ठिकाणी तेल लावून घेतले आहे व अशा प्रकारे पायपिंग बॅगमध्ये सांडग्याचं पीठ भरून आपल्याला हव्या त्या आकारात आपल्याला ही बॅग कापून घ्यायची आहे. तुमच्याकडे पायपिंग बॅग नसेल तर दुधाची पिशवी किंवा एखादी प्लास्टिकच्या पिशवीचा वापर करून देखील तुम्ही हे सांडगे तयार करू शकता. तुम्ही व्हिडिओत बघू शकतात अगदी चाकूच्या साहाय्याने आपण झटपट हे सांडगे तोडून घेत आहोत. अगदी गोलगरगरीत हे सांडगे तयार होत आहेत. अगदी हाताने तोडतो त्याच पद्धतीचे हे सांडगे तयार होतात, कुठेही रेलत नाही. अगदी गोलगरगरीत हे सांडगे तयार होतात. तुम्ही देखील अगदी टीव्ही पाहत पाहत अशा पद्धतीने ताटात सांडगे तोडायचे आहे व उन्हात सुकवायचे आहे. अशा पद्धतीने मी संपूर्ण सांडगे ह्या ठिकाणी करून घेतले. आता तयार झालेले सांडगे ही 2 ते 3 दिवस आपल्याला कडकडीत उन्हात सुकवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, हाताने तोडलेले सांडगे व कोणाने केलेले दोन्हीही सांडगे आपले वाळून तयार झाले आहेत. अगदी छान असा रंग आला आहे. तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.